रत्नागिरी पतितपावन मंदिरात भजनाला मज्जाव केल्याप्रकरणी आज भजन मंडळींनी निषेध व्यक्त केला. मंदिरामध्ये भजन करून निषेध दिंडी काढली. रत्नागिरीतील पतितपावन मंदिरात भजन करण्यास भजनी मंडळींना नकार दिल्याप्रकरणी काही दिवसांपासून भजनी मंडळींमध्ये नाराजीचे वातावरण होते. यासंदर्भात पोलिसांकडेही अर्ज देण्यात आला होता. विश्वस्त मंडळाच्या निर्णयाचा निषेध करत शनिवारी भजनी बुवा व मंडळींनी एकत्र येत पतितपावन मंदिरात जाऊन देवतांची पूजा केली आणि भजन केले. त्यानंतर पतितपावन मंदिर ते सावरकर चौक व त्या ठिकाणाहून झाडगाव नाक्यापर्यंत भजन म्हणत निषेध दिंडी काढली. यामध्ये रत्नागिरी तालुक्यातील अनेक भजनी बुवा सहभागी झाले होते.
दानशूर भागोजी शेटकीर यांची प्रेरणा घेऊन आपला कामधंदा करत असताना आपण हिंदू धर्मीय सर्व एकत्र येऊन मंदिरामध्ये भजन केले पाहिजे. त्यासाठी आम्ही दत्त मंदिर गुढेवाठार मठ यांचे भजन मंडळ मिळून आम्ही इथे भजन करायचे ठरवले. दर शिवरात्रीला भजन करूया असे आमचे ठरले. त्यासंबंधी आम्ही पतितपावन विश्वस्त संस्था यांना पत्र दिले व सर्वतोपरी व्यवस्था करावी असे आम्ही त्यांना सांगितले व त्यानंतर 2 दिवसांनी आमचे भजन झाले व पुढील महिन्यामध्ये आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो भजन करण्यासाठी. तर इथे काही मंडळी मंदिराच्या बाहेर उभे होती. मी आलो, तुम्ही मंदिराच्या बाहेर उभे का? तर आम्हाला भजन करू नको असे सांगितले. म्हणजे कोणी सांगितले? तर बाबा परुळेकर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे, ते बसले आतमध्ये, येथे तुम्ही भजन करायचे नाही, तुमचे भजन कॅन्सल. तर त्या सर्व वयोवृद्ध मंडळींना घेऊन मी मंदिरामध्ये आलो व गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि विचारणा केली कोण बाबासाहेब परुळेकर? तर ते व्यक्ती समोर आली. मग त्यांनी सांगितलं आमची परमिशन नाही, या मंदिरामध्ये तुम्ही भजन करायचं नाही. त्यांना मी विचारणा केली, आम्ही तुमच्याकडे परमिशन मागितलीच नव्हती, आम्ही तुमच्याकडे व्यवस्था मागली होती. तुम्ही विश्वस्त आहात, तुम्ही मंदिराचे मालक नाही, या मंदिराचे मालक दानशूर भागोजी शेटकीर आहेत, तुम्ही आम्हाला भजन करायला रोखू शकत नाही. व त्यांनी आम्हाला विचारणा केली सर्वांसमक्ष की तुम्ही टाळ नाळ वाजून भजन करून काय देवाची भक्ती होते का? मग त्यांना मी विचारणा केली, मग देवाची भक्ती होते तरी कशी, ते आम्हाला सर्वांनी सांगावी. आणि बाबासाहेब परुळेकर आमच्याशी भजनीबुवांशी, वयोवृद्ध भजनीबुवांशी ज्या पद्धतीने ज्या द्वेषाने बोलले होते, खरोखर की ह्यातमध्ये काहीतरी मोठं कारण दिसतं का, असं त्यांनी रोखलं असेल, याचा मला प्रश्न पडलेला आहे आणि ह्या प्रश्नाच्या मी मुळाशी जायचा प्रयत्न करेन.